शिरोळ नगर परिषदेमधील तत्कालीन सत्ताधारी पाटील गटानं विकास कामाचे ठेके देताना भ्रष्टाचार केलाय. प्रत्येक निविदा सरासरी अंदाजपत्रकीय दरापेक्षा 5% जादा दरानं देऊन सत्ताधाऱ्यांनी 5 वर्षात 6 कोटींचा ढपला पाडलाय. मतं देऊन निवडून दिलेल्या शिरोळवासियांचा हा विश्वासघात असल्याचा आरोप आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी पत्रकार परिषदेत केला. यावेळी विरोधी यादव आघाडीचे नगरसेवक या भ्रष्टाचारावर गप्प का असा सवालही चुडमुंगे यांनी उपस्थित केलाय. शिरोळ नगर परिषदेच्या कारभाराबाबत आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे यांनी पत्रकार परिषद घेऊन भ्रष्टाचाराचा आरोप केलाय. 5 वर्षाच्या कार्यकाळात विविध शासकीय योजना राबवण्यासाठी शिरोळ नगर परिषदेला 166 विकास कामांसाठी सुमारे 125 कोटींचा निधी मंजूर झाला होता. त्या निधीतून टेंडर देताना काही अपवाद वगळता बहुतेक सर्व टेंडर अंदाजपत्रकापेक्षा सरासरी 5% जादा दरानं देण्यात आली आहेत. कल्लेश्वर तलाव सुशोभीकरणाच्या कामाचं टेंडर तर 6% जादा दरानं दिलं असून आणखी काही टेंडर 7% पेक्षा जादा दरानं देऊन सत्ताधारी पाटील गटानं मोठा ढपला पाडलाय. शिरोळ नगरपालिकेत माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील यांच्याकडे 5 वर्ष एकहाती सत्ता होती. त्यांनी आपल्या कार्यकाळात अंदाजपत्रकीय रकमेपेक्षा जादा दरानं टेंडर दिली आहेत. पण त्यांच्या कार्यकाळानंतर नगर परिषदेमध्ये प्रशासकांनी कारभार स्वीकारल्यावर मात्र नगर परिषदेनं सगळी टेंडर 10%, 15%, 4% कमी दरानं दिली असल्यामुळं नगराध्यक्ष पाटील आणि नगरसेवकांनी भ्रष्टाचार करून जनतेला फसवल्याचा आरोप चुडमुंगे यांनी केलाय.
टेंडर देताना अभाव रकमेचे सगळे टेंडर दिल्या. 5 वर्षामध्ये जवळपास 170 कामं, विकास कामं म्हणजे गटरी, रस्ते ते बाकीची कामं सोडून ह्या 170 कामात फक्त 5च कामं यांनी अंदाजपत्रकीय दरानं दिलेली आहेत. उर्वरित 160 कामामध्ये यांनी सगळ्या टेंडरला 5%, 6%, 7% अभावनं दिलेले आहेत. ह्या 166 रुपयाच्या कामामध्ये 6 ते 7 कोटी रुपयाचा ढपला या लोकांनी पाडला. आणि ह्या 6-7 कोटी रुपये हे फक्त वेगळं आहे. ह्यात अजून कामं तुमचं जे साहित्य खरेदी आहे, पाणी पुरवठ्याचे आहेत, ही पाणी पुरवठा योजना आहे आणि जे वीज विभाग आहे म्हणजे त्यांचा इलेक्ट्रिक विभाग, त्यामध्ये जे गावात तिने असं अंतर्गत लाईन त्यांनी टाकले तो भ्रष्टाचार वेगळा आहे.
शिरोळच्या नागरिकांनी मागच्या निवडणुकीत पाटील गटाला सत्ता दिली असली तरी त्यांच्या विरोधात यादव गटाचे तितकेच नगरसेवक निवडून दिले होते. सत्ताधाऱ्यांच्या या भ्रष्टाचाराला विरोधी नगरसेवकांनी सभागृहात कुठेही आक्षेप घेतला नसल्यानं तेही या भ्रष्टाचाराला तितकेच जबाबदार असल्याचं चुडमुंगे यांनी सांगितलं. प्रशासकांच्या काळात 10 लाखाचं काम 9 लाखात झालं. टेंडर घेणारे ठेकेदार तेच, पण नगराध्यक्ष आणि नगरसेवकांनी मात्र त्याच 10 लाखाच्या कामाला 10,50,000 रुपये दिले. म्हणजे 10 लाखाच्या कामात जवळपास 1,50,000 रुपयांचा ढपला माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील आणि नगरसेवकांनी पाडल्याचं स्पष्ट झालंय.
याबाबत आंदोलन अंकुशच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करणार असल्याचं धनाजी चुडमुंगे यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला दीपक पाटील, अक्षय पाटील, भरत ढाले, डॉक्टर शिवाजी पाटील, महादेव काळे, प्रवीण माने यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.